स्वादिष्ट मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे आता आपण थंडीसाठी मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघतोय हे बघा त्यासाठी लागणार साहित्य आहे हे तीन वाट्या पीठ घेतलंय गव्हाचं आपण रोज वापरतो तेच खोबरं घेतलंय पाव किलो बारीक करून घेतले मिक्सरला आणि गूळ घेतला आहे दोन वाटी एक छोटी वाटी मेथी घेतली आहे तुम्ही मोठी वाटी मेथी घेऊ शकता ड्रायफ्रुट्स बघू आपण शंभर ग्रॅम बदाम घेतले पाव किलो खारीके हे मिक्सरला बारीक करून घेतलीय शंभर ग्रॅम काजू घेतले शंभर ग्रॅम ढिंक पन्नास ग्रॅम पिस्ते वेलची पावडर बघा ही एक वाटी मेथी घेतली आहे ना याचं पावडर करून घेतलंय मी मिक्सरला बारीक करून घेतलंय आणि पाव किलो तूप घेतलंय आणि ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये मी तीन वाटे गव्हाचे पीठ घेतले आणि दोन वाट्या गुळ घेतलाय तूप गरम करायला ठेवलेलं आहे आपण आता डेंक तळून घेऊ थोडा थोडा डेंक थो टाकून असं तळून घ्यायचा तुपात चांगला फुलतो हे बघा गॅस मिडियम ठेवलाय अस पूर्ण ढिंक आपण आता तळून घेतोय ढिंक तळून झालाय आता आपण खारीक तळून घेऊ दोन चमचे तूप टाकतोय खारीक ड्रायफ्रूट्स बदाम काजू हे सगळं आपण भाजून घेऊ स्लो गॅसवर भाजून घेऊ हे मेथीचे लाडू थंडीमध्ये खूप पौष्टिक असतात चांगले सांधे दुखी कंबरदुखीसाठी याचा चांगला उपयोग होतो तुम्ही नक्की करून बघा ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेलही वापरू शकता खोबरं भाजून घेऊ आता दोन चमचे तूप टाकते हे खोबरंही मिक्सरला बारीक केलेलं आहे तुकडे करून घ्यायचे आधी आणि नंतर मिक्सरला लावायचे बारीक केलेले पिस्ते छान पेकी भाजून झालेले आहे आता आपण या परातीत खारीकचं पावडर भाजलेले तेच आता आपण हे आता ओतून घेऊ अजून दोन चमचे तुप टाकते बघा हे गव्हाचं पीठ आहे हे आपण आता लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत दोन वाट्या टाकते एक वाटी काढून ठेवतोय बघा लागेल तसं नंतर भाजू हा डिंक बघा तळलेला आहे याला आता असं हाताने बारीक करून घ्यायचा मिक्सरला पण बारीक होतो हे बघा जस हे बघा गव्हाचे पीठ छान भाजून झालेले आहे दोन वाट्या मोठ्या दो मोठ्या दोन वाट्या पीठ घेतले बघा याच्यात मिक्स करू एक वाटी तूप घेतोय आपण हे आता त्या तुपामध्ये हो गुळ टाकतोय हे पहा गुड बघा विरघडतोय आपल्याला पाक नाही करायचा फक्त हा गुड विरघडेपर्यंत इथं गॅस चालू ठेवायचा आहे गॅस आपण आता स्लो करतोय बघा दिवन नार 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 ना हे खूप लक्ष देऊन करायचंय कारण पाक झाला ना मग तुमचे लाडू वळणार नाही फक्त गुड विरघडला की गॅस बंद करायचा गॅस बंद केला आहे हे बघा आता दोन मिनिट आपण असच ठेवणार आहोत तोपर्यंत हे बघा बा, तो हे सर्व सर्व साहित्य आपण मिक्स केले याच्यात बदाम टाकतोय बघा बदाम अन बारीक करून घेतलाय बघा मिक्सरला आता आपण तो टाकतोय इथं हे बघा हे मेथीचं पीठ आहे बारीक करून घेतलेलं याला आपण भाजलेलं नाहीये असंच टाकतोय हे बघा वेलची पूड घेतलंय एक चमचा मोठा चमचा वेलची पूड आहे बघा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ आता वीर लाए। आता अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा हे बघा आपण आता याच्यात ओततोय दहा पंधरा मिनिटं थंड व्हायला लागतील नंतर आपण लाडू वडायला घेणार आहोत हे बघा गूळ आणि तूप टाकून हे बघा मस्त थंड झालेलं आहे आपण आता लाडू ओढतो का बघूया हे बघा चांगलं मिक्स करायचं असं डिलिवरी नंतर सुद्धा आहार छान असतो पौष्टिक असतो बाळासाठी आणि आईसाठी तर तुम्ही नक्की करून बघा हे लाडू आणि कसे झालेत मला कमेंट मध्ये सांगायला विसरू नका